अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांच्या नक्कीच चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. आज आहे नऊ तारीख आणि बोलता बोलता उद्याचा दिवस येतोय, म्हणजे उद्या आहे गुरुपौर्णिमा. अतिशय महत्त्वाचा दिवस. प्रत्येक स्वामी भक्तांच्या, दत्तभक्तांच्या, प्रत्येक शिष्यांच्या मध्ये जी तळमळ असते ना, ती उद्याचा दिवस उगवणार आहे आणि त्या दिवसाची खूप आतुरता लागलेली आहे. खरं तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्वांना गुरुबळ वाढवण्यासाठी, त्याचबरोबर स्वामींची, गुरूंची कोणती सेवा करायला हवी, कोणती सेवा करायला नाही हवी, आणि त्याचबरोबर ताई आम्ही मांसाहार करतोय पण मांसाहार करून सुद्धा आम्हाला गुरुपद घेता येईल का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणारे. व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात सोपं म्हणजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई उद्या आता गुरुपौर्णिमा, ही पौर्णिमा कधी सुरू होणार आहे तर रात्री एक वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजे ती उत्तर रात्री, म्हणजे बुधवारी आज रात्री ती एक वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होते, ती उद्या दोन वाजून सात मिनिटांनी उद्या उत्तर रात्री संपणार आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्णपणे गुरुवारी ह्या दिवशी असणार आहे. सत्यनारायण आपल्याला गुरुवार ह्या दिवशीच करायचा आहे. आता ज्या काही आपल्या आयुष्यात बऱ्याच सगळे स्वामी भक्त आहेत जे सात दिवसांचं पारायण करताय, जे अकरा दिवसांचं करताय, जे एकवीस दिवसांचं करताय, आता कोणी एकशे आठ दिवसांचंही करीत आहे, तर ह्यांनी उद्याची जी समाप्ती आहे ती कशी साजरी करायची आहे. तुम्ही जे काही मनोभावे महाराजांना साधं तुम्ही साखर जरी ठेवली, तुम्ही खीर जरी ठेवली, तुम्ही पंचामृत जरी ठेवलं, तुम्ही जे काही खाणार असाल तुम्ही ते म्हणून जरी महाराजांना नैवेद्य म्हणून ठेवला ना, तरी महाराज तुमच्यावर खूप खुश राहतील. कारण तुम्ही ज्या तळमळीने, तुम्ही ज्या श्रद्धेने, भावभक्तीने ठेवणार आहात त्याला खूप महत्त्व आहे. हे झालं. आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे, ह्या दिवशी आपल्याला कितीही घाई असो, कितीही आपल्या मागे अडचणी असो, ह्या दिवशी आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची. लक्षात ठेवा, गुरुपौर्णिमा आहे. स्वामींचा स्वामींचा आणि म्हणजे शिष्यांचा, सगळ्या सेवेकऱ्यांनी अतिशय तळमळीने सेवा सुरू केलेली आहे आणि उद्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा असा दिवस असल्यामुळे उद्या एक ते एकवीस अध्याय स्वामी चरित्राचे पठण करायचेच आहेत. कितीही अडचणी असो, त्याला कुठलाही सोपस्कर नाही आहे. ताई मी असंच हे करू का, हातात घेऊन वाचू का, ताई मी शॉपमध्ये वाचलं तर चालेल का, ताई मी एका बैठकीत वाचू नाही शकणार. हो ठीक आहे, सगळे महाराज सगळं बघताय हो, तुमची तळमळ, तुमची भक्ती सगळं बघताय. फक्त तुम्ही सेवा करा, महाराज तुमच्याकडून करून घेतील आणि तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण करतील शंभर टक्के. हा जो विचार आहे ना, तो प्रत्येकाच्या मनात येतो ना की तुमच्या इच्छा, तुमच्या सगळं मनातलं पूर्ण होईल ना, तर महाराज तुम्हाला थोडा नाही, तुम्हाला ओंजळ भरून खाली पडेल एवढं देतील महाराज. म्हणून सांगते, आपल्याला ही सेवा करायची आहे. अकरा माळी जप करायचा आहे शांतपणे बसून. तुम्ही केंद्रात करा, मठात करा, घरी करा. घरी करणार असेल तर सामूहिक पद्धतीने करा. अतिशय आनंदाने आणि उत्साहाने ह्या सेवेमध्ये सहभागी व्हा. हे झाल्यानंतर आता येतं ते गुरुवारचा दिवस आहे. गुरुवार हा स्वामींसाठी, गुरुसाठी समजला जातो. त्याचबरोबर गुरुपौर्णिमा ही सुद्धा आपल्या गुरूंसाठी असते. आणि गुरुपौर्णिमा आणि गुरुवार जेव्हा एकत्र येतात त्या दिवशी गुरुबळ मजबूत करण्यासाठी अजून काय करायचं असतं, सकाळी उठल्यापासून तर ते आपल्याला सकाळी उठल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते आंघोळीच्या पाण्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. चिमूटभर हळद घातल्यानंतर त्या पाण्याने आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ पाणी टाकत आंघोळ करायची आहे. आपल्या गुरुचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर येतं तर ते आपल्या उंबरठ्यावर जे देवघरातलं पाणी असतं ते शिंपडायचं. ते त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, ते पाणी शिंपडायचं, ते स्वच्छ उंबरठा पुसून घ्यायचा. कोणीही घराच्या बाहेर जाण्याच्या अगोदर, म्हणजे तुमच्या मिस्टरांची मॉर्निंग शिप असेल किंवा कर्ता स्त्री किंवा कर्ता पुरुष जेव्हा घराच्या बाहेर जातो त्यांच्या जाण्याच्या अगोदर, किंवा तुमची मुलं बाहेर जात आहे त्यांच्या अगोदर आपल्याला उंबरठ्यावर हे पाणी टाकून स्वच्छ पुसायचं आहे. सूर्यनारायणाला पाणी अर्पण करायचं आहे, त्याला जल अर्पण करायचं, अर्घ द्यायचा आहे. तेही त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि सूर्यमंत्र म्हणायचा. सूर्य गायत्री मंत्र म्हणा, ओम ह्रीम घृणीम सूर्य आदित्य श्री ओम सूर्याय नमः म्हणत आपल्याला सूर्यनारायणाला पाणी टाकायचं आहे. आपल्या आयुष्यात जी इडापिडा चाललेली असते ती दूर होते. भाग्य उजळण्यासाठी हे जे आपण करणार आहोत ना, गुरुबळ मजबूत होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. येते ती त्यानंतर देवपूजा. देवपूजेमध्ये आपण नेहमी आपल्या स्वामींना गुरूंना ना अष्टगंध लावतो, चंदनाचा टिळा लावतो. पण ह्या दिवशी तुम्ही अष्टगंध लावा, चंदनाचा टिळा लावा आणि कुंकवाचा ते सॉरी हळद हळद थोडीशी ओली करायची, ते केशरच्या केशर आणि हळद मिक्स करून त्याचा जो गंध तयार होईल तो आपल्या स्वामींना लावायचा आहे. तो स्वामींना लावल्यानंतर बघा तुमच्या गुरुबळ अतिशय महत्त्वाचं म्हणजे अखंड गुरुकृपा तुमच्यावर प्राप्त होईल. तुमचं गुरुबळ कितीही म्हणजे प्रबळ असू द्या, तुमचं मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी येतात, शैक्षणिक असेल, नोकरीमध्ये असेल, आर्थिक असेल, सांपत्तिक असेल, विवाहिक असेल, कुठल्याही प्रकारच्या सगळ्या अडचणी गुरु हे सगळं दूर करत असतं आणि गुरुबळ मजबूत होतं म्हणजे तुमची कामं आपोआप व्हायला लागतात. तुमचे सगळे कामं तुमच्या मनात नाही आहे ते सुद्धा पूर्ण व्हायला लागतं. आणि तोच गंध आपल्या कपाळी लावायचा. स्त्रियांनी पण लावा, म्हणजे महिलांनी पण लावा, पुरुषांनी पण लावा, मुलांनी पण लावा आणि आपल्या दोन्ही मनगटाला लावायचं. याच्यामुळे काय होतं, गुरुबळ प्रबळ होतं, गुरुची अखंड कृपा आपल्यावर राहते. ह्याचबरोबर हे झाल्यानंतर येतं तर ते आपल्या घरात आपण नेहमी आपण असं म्हणतो, माझ्या हाताची भाग्यरेषा खूप झोपलेली आहे, मी खूप प्रयत्न करतो, मला ना अजिबात काहीच नाही होते. ह्या दिवशी थोडीशी हळद घ्यायची, हातावर आहे ना ती नळाखाली धरायची. बघा पाण्यात पाण्याच्या ठिकाणी जा, मग तुम्ही असं करा, मी असं म्हणणार नाही, पण तुम्ही नळाखाली हात धरायचा आहे. त्या नळाखाली हात धरल्यानंतर तुम्ही तो पाणी हातावरून जेव्हा वाहून जाते तेव्हा बऱ्यापैकी तुमच्या रेषा उजळायला लागतात.
हरभऱ्याची डाळ, गूळ आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला थोडी घ्या, जास्त घ्या, तुमची इच्छा. आणि गाय आहे ना, गायीला खाऊ घालायची. गायीमध्ये बत्तीस कोटी देवांचा सहवास असतो, कोटी. त्यामुळे आपण जेव्हा ती डाळ आणि गूळ ती दा गाय आपल्या हाताने खाते, तिला ठेवून नाही द्यायची आहे, पुढे तिच्या पुढे ठेवायची नाही, आपल्या हाताने खाऊ घालायची, हात तिने चाटला पाहिजे. ती जेव्हा हे चाटते ना तेव्हा तुमच्या भाग्यरेषा ज्या झोपलेल्या असतात त्या सगळ्या उजळायला लागतात. आणि जेव्हा उजळतं तेव्हा नशीब उजळल्यासारखं होतं आणि शंभर टक्के तुमच्या भाग्य उजळून तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्यात तुमचे खूप चांगले कामं, परत घर असेल, मोठे मोठे जे स्वप्न आपण बघतो ना, घर असेल, विवाह असेल, नोकरी असेल, घराचं स्वप्न प्रत्येकाची इच्छा असते, ते आपोआप पूर्ण व्हायला लागतं. नोकरी मिळत नाही आहे, नोकरीमध्ये बढती मिळत नाही आहे, सगळं व्हायला लागतं. हे सगळं करा. गुरुबळ प्र प्रबळ होणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं. ह्या दिवशी तुम्ही आता आपण स्वामींच्या केंद्रात जाणार आहोत, अजिबात मोकळ्या हाताने जायचं आहे. तुमच्या मागे किती लागलेली इडापिडा असेल किंवा काही असेल ना, आपल्याला अजिबात मोकळ्या हाताने जायचं नाही आहे. एक तरी केळाची फणी किंवा एकवीस तरी केळं घेऊन आपल्याला गुरूंच्या द्वारी जायचं आहे, दरबारात जायचं आहे, मठात जायचं आहे. त्यांना ते केळं तिथे प्रसाद म्हणजे आपल्याला तिथे त्यांना अर्पण करायचे आहे. बघा, आपण श्रीफळ घेऊन जाणार आहोत, खडीसाखर घेऊन जाणार आहोत, काही दक्षिणा असेल ती घेऊन जाणार आहोत, पण त्यासोबत केळंसुद्धा घेऊन जायचे आहे, जेणेकरून आपल्या मागे लागलेली इडापिडा सगळी दूर होते. असं म्हटलं जातं ना की आपण गुरु गुरुवार गुरुपौर्णिमा ह्या दिवशी जेवढं गुरुच्या पितांबर रंगाचं जेवढं दान करू तेवढंही आपल्याला खूप चांगलं असतं. हळद ही लक्ष्मीकारक असते, म्हणून हळदीचा ह्या दिवशी जास्तीत जास्त वापर करायचा आहे. अंगात पिवळे वस्त्रच धारण करायचे आहेत, कुठल्याही प्रकारचा त्यात काळा रंग किंवा काळा कपडा म्हणजे म्हणजे असता कामा नाही, काळा रंग असू देऊ नका. उद्याचा दिवस तरी तेव्हा आपल्याला पाळायचा आहे. डोक्याला छान हिर लाल म्हणजे हळदीचा गंध लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. हे झालेत आपले भाग्य उजळण्यासाठी, जेणेकरून आपलं जे जेवढं होईल तेवढं या सगळ्या उपायांनी आपल्या गुरुबळ मजबूत होईल आणि आपल्या मागची इडापिडा दूर होईल आणि आपल्या झोपलेली भाग्यरेषा उजळून निघेल. आपल्या आयुष्यात आपण विचार पण करू शकणार नाही एवढे चांगले बदल घडायला सुरुवात होईल. हे झाले आपल्याला हे आपल्याला उपाय लहानांपासून मोठ्यांपर्यंत करायचे. ह्या दिवशी अकरा माळी जप झालाच पाहिजे प्रत्येकाने. एकाने वाचलं दुसऱ्यांनी वाचायचं नाही असं नाही आहे. प्रत्येकाने घरातल्यांनी स्वामी चरित्र हे पूर्णपणे पठण करायचंच आहे. गुरुबळ प्रबळ करण्यासाठी ही पण खूप महत्त्वाची सेवा आहे. ताई, आम्ही मांसाहार करतो, मग आम्ही मा मांसाहार करतो मग गुरुपद द्यावं का स्वामींना? तर मग मला एकच सांगायचं आहे, मी जर म्हणाले तुम्ही मांसाहार करता मग कशाला गुरुपद हे करताय, कशाला महाराजांना हे करताय, महाराजांना असं चालत नाही वगैरे. खरं सांगू, प्रत्येक जणाच्या मागे काही ना काही अडचणी असतात, काहीतरी जबाबदारी असतात. जसं की आता महिलांना इच्छा आहे, पण ताई आमच्या घरात मांसाहार केला जातो, मी खात नाही, पण त्यांना करून द्यावा लागतो, अशा खूप काही गोष्टी असतात. तुम्ही त्यांना अडवू शकत नाही. तसं पण मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही तसं त्यांना अडवू शकत नाही, तसं मी तुम्हाला एकच सांगते, तुम्हाला स्वामींच्या सेवेपासून मी वंचित ठेवणारी कोणीच नाही आहे. तुमची जर इच्छा असेल, महाराजांची इच्छा असेल तुम्हाला म्हणजे त्यां तुम्हाला महाराजांचं गुरु महाराजांना गुरुपद द्यायचं तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. बघा, स्वामींना तुम्ही ग- गुरुपद द्या, महाराज तुमचा काय प्रश्न असेल, तुम्हाला जर नॉनव्हेज सोडायचं असेल ना तर महाराज ते एक दोन दिवसात पण सोडून घेतील, दोन तीन महिन्यात पण सोडून घेतील. पण तुम्ही नॉनव्हेज खाताय आणि मांसाहार करताय आणि तरीही मी तुम्हाला म्हणणार की तुम्ही गुरुपद घेऊ नका, तर मी तुम्हाला त्याशिवाय म्हणजे असं म्हणू शकणार नाही, कारण की प्रत कोणीच घेऊ शकणार नाही असं, कारण की तुम्हाला स्वामींपासून लांब ठेवणारी मी कोणी नाही आहे. महाराजांची इच्छा असेल ना तिथं सगळं काही घडतं आणि सगळं घडत चालतं. म्हणून म्हणते मांसाहार जरी करत असाल तरी तुम्ही गुरुपद घ्या, स्वामींच्या सेवेत राहा आणि महाराजांना जे योग्य वाटेल ते योग्य वेळेत ते करून घेतील. हा आहे प्रश्न, मांसाहार करणाऱ्यांनी गुरुपद घ्यावं का, त्यानंतर सेवा काय करावी? मांसाहार करणाऱ्यांनी प्रत्येकाने हा प्रश्न खूप मोठा आहे, याच्यावर मी नंतर सांगेल. पण खरं तर गुरुपद घ्या. उद्याचा दिवस प्लीज कुणीच हे करू नका. उद्याचा दिवस खूप आपल्याला सोन्यासारखा आहे. आयुष्यात एवढी मोठी संधी आहे आणि आयुष्यात खूप म्हणजे खूप जबरदस्त हा दिवस आहे. आपल्याला ह्या दिवशी चांगल्या पद्धतीने आपल्याला या दिवशी साजरा करायचा आहे आणि महाराजांची भरभरून सेवा करायची आहे आणि महाराजांना छान नैवेद्य वगैरे सगळं करायचं आहे. पूर्ण दिवस महाराजांच्या छान सानिध्यात घालायचा आहे. जेवढं होईल तेवढं महाराजांना आपल्याला सेवा करायची आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.